सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निफाड तालुक्यातील गाजरवाडी शिवारात लुटमार करण्याच्या उद्देशानं कोयत्याचा धाक दाखवून चोरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या सराईत आरोपींना निफाड पोलिसांना पकडण्यात यश आलेलं आहे. या संशयितांकडून कोयता, पाच मोटारसायकल असे एकूण दोन लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. चोवीस तासाच्या आत पोलिसांनी ही दमदार कामगिरी केली आहे. निफाड तालुक्यातील गाजरवाडी परिसरात घडलेल्या घटनेनंतर निफाड पोलीस सतर्क झाले होते. त्यांनी आरोपीच्या मुसक्या आवळण्यासाठी पथकं रवाना केलेली होती. त्यानुसार घटनास्थळाचे बारकाईने निरीक्षण केल्यानंतर त्यात काही संशयित हालचालीवरून सदर आरोपी हे आसपासचे असल्याचं समजलं. तेव्हा एक आरोपी पुण्यातील चाकण या ठिकाणाहून तर दुसरा आरोपी विंचूर या ठिकाणाहून ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांची चौकशी केली असता त्यांनी आजपर्यंत अनेक गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून कोयता, पाच मोटरसायकल असा एकूण दोन लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आलेली आहे. निफाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांनी याविषयीची अधिकची माहिती दिली आहे.
दिनांक वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकराशे वाजेच्या दरम्यान निफाड पोलीस स्टेशन हद्दीतील गाजरवाडी शिवारात एका वृद्ध दाम्पत्य यांच्या मळ्यात त्याच्या घरी जबरी चोरी करण्याचा प्रयत्न झाला होता. निफाड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पाच ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे नऊ, तीनशे तेहतीस, तीन पाच भारतीय न्यायसंहिता अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान आम्ही दोन पथके तयार केलेली होती. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिलकरकर साहेब यांच्या सूचनांप्रमाणे आम्ही पथक तयार करून यातील आरोपी एक आरोपी गणेश भोसले याला पुणे येथून ताब्यात घेतले. त्यानंतर दुसरा जो आरोपी आहे त्यास विंचूर येथून अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी हे सराईत आहेत. गुन्ह्यात इतरही आरोपींचा सहभाग निष्पन्न झालेला आहे. या जे अटक आरोपी आहेत यांच्याकडून आम्ही पाच मोटरसायकल जप्त केलेल्या आहेत आणि त्यांनी हर्सुल, त्र्यंबकेश्वर, त्यानंतर विंचूर, निफाड येथे गुन्हे केलेल्या बाबत कबुली दिलेली आहे. पुढील तपास पी एस आय निकम हे करीत आहे.
दरम्यान कोयत्याचा धाक दाखवून लुटमार करणारी टोळी गजाआड केल्यानं पोलिसांच्या कामगिरीचं कौतुक केलं जात आहे. तसेच त्यांच्याकडून आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. Azhar Qadri, Nashik news, Niphad.